Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली news twenty four सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्ट मध्ये. आक्रमक चढाई व उत्कृष्ट पकड करीत पुरुषांच्या गटात भंडारा शहर संघ अमरावती येथे रविवारी संपलेल्या एकाहत्तराव्या विदर्भ राज्य अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेत उपविजेत्या पदाच्या मानकरी ठरलाय. अमरावती महानगर कबड्डी असोसिएशन नव्या यजमानपदाखाली विभागीय क्रीडा संकुलनात सदर स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत भंडारा जिल्हा मुलींचा संघ सुद्धा सहभागी झाला होता. मात्र स्पर्धेत मुलींच्या संघाचे सेमीफायनल मध्ये पोहोचण्यात त्यांचे आव्हान संपुष्टात आले. तर सदर कबड्डी स्पर्धेतील सहभागी भंडारा शहर पुरुष संघाने उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन करीत आक्रमक खेळाच्या जोरावर भंडारा शहर पुरुष संघाने अंतिम कबड्डी सामन्यांच्या लढाईत प्रवेश करीत भंडारा व नागपूर संघात चुरशीच्या खेळात नागपूर संघाने एक्केचाळीस अठरा अशा गुणफरकाने भंडारा शहर पुरुष संघाला पराभूत करून विजयावर शिक्कामोर्तब केले व भंडारा शहर पुरुषांचा संघ उपविजेता ठरला. सदर उपविजेता संघात भंडारा जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सचिव रुपेश टांगले, अध्यक्ष सुनील भाऊ फुंटे, उपाध्यक्ष राजेश नथुजी भट, योगेश पेदाम, सहसचिव उपराम आठोळे व अनोद साठवणे, बाळकृष्ण टांगले यांच्या अथक परिश्रमाने संघ घडविण्यात आला होता. हे विशेष भंडारा जिल्हा कबड्डी पुरुष उपविजेता संघ व मुलींचा संघ यांची कबड्डी खेळातील कामगिरी लक्षात घेता गुरुवारी भंडारा जिल्हाधिकारी संदीप कोलते यांच्यातर्फे दोन्ही संघाचा शासकीय विश्रामगृह येथे गौरव करण्यात आला. विकासाच्या नावाखाली धारावीकरांना अपात्र करून बाहेर काढण्यात आले. तुम्ही विचार करा, आजपर्यंत धारावीकडे कोणाचं लक्ष नव्हतं. तुम्ही अडगळीत असे धारावीकर होते. आता धारावी अदानीच्या घशात घातली. सोळाशे एकर मुंबईची जागा अदानीच्या घशात टाकली. मिठागर, देवनार डम्पिंग ग्राउंड अदानीच्या घशात घातलं, असा आरोप उद्धव ठाकरे यांनी केलाय. आझाद मैदानात शिक्षकांच्या आंदोलनस्थळी उद्धव ठाकरे बोलत होते. आज गिरणी कामगारांची दुसरी तिसरी पिढी आहे. पूर्वीच्या काळात संपच झाला. जे काही ठरवलं होतं ते गिरणी कामगारांना दिलं नाही. कामगाराच्या उरावर टॉवर उभे केले. सत्ताधारी आमदारांचा वाटेल ते बरळण्याचा सिलसिला अद्यापही सुरूच आहे. भारतीय जनता पक्षाचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी पवारांचं थेट नाव न घेता त्यांच्या कुटुंबियावर अतिशय खालच्या आणि गलिच्छ भाषेत टीका केली आहे. आम्ही आमच्या नेत्यांना समज देऊ असं सत्तेतील प्रमुख नेते तोंडी म्हणत असतात, तरी त्याच सत्ताधारी पक्षाने आमदार राज्यातील प्रमुख नेत्यांनाही जुमानत नाहीत, त्यांच्यावर कोणाचाही वचक नाही, हे चित्र पुन्हा एकदा समोर आलंय.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी काल रात्री आकाशवाणी आमदार निवासातील कॅन्टीनमध्ये राडा केला. निकृष्ट दर्जाचे जेवण दिलं म्हणून त्यांनी कॅन्टीन कर्मचाऱ्याला मारहाण केली. या मुद्द्यावरून आज खासदार संजय राऊत यांनी सरकारला धारेवर धरलंय. जर डाळ खराब असेल तर त्याला जबाबदार कोण? याला तुमचं सरकार जबाबदार आहे. ही डाळ महाराष्ट्रात आदिवासी पाड्यावर गोरगरिबांच्या घरात मिळते. मोदी फुकटच धान्य वाटतात, सगळ्यांनी त्या धान्याची क्वालिटी बघा, असं संजय राऊत म्हणाले. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी काल रात्री आकाशवाणी आमदार निवास येथील कॅन्टीनमध्ये राडा केला. निकृष्ट दर्जाचे जेवण दिलं म्हणून त्यांनी कॅन्टीन कर्मचाऱ्याला मारहाण केली. शिळा भात आणि वास येणारी डाळ दिल्याने संजय गायकवाड संतापले. या सगळ्या वादावर आपली भूमिका मांडताना संजय गायकवाड म्हणाले की इथं साडेपाच वर्ष मी मुंबईला येतोय. मी सहसा कधी बाहेर जेवायला जात नाही. मी रात्री साडेनऊ वाजता डाळ, वरण, भात, चपातीची ऑर्डर दिली. पहिला घास खाल्ल्यावर मला खूप घाणेरडं वाटलं. सह्याद्री सुपरफास्ट मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील बातमी. राजस्थानमधील चुरू येथे आज वायुसेनेचे एक विमान कोसळल्याची घटना घडली आहे. हा अपघात रतनगड मधील भानुदा गावामध्ये घडला. विमानाच्या ढिगाऱ्यामध्ये एक मृतदेह सापडला आहे. हा मृतदेह विमानाच्या पायलटचा असावा असा अंदाज व्यक्त केला जातोय. दरम्यान घटनेची माहिती मिळताच वायुसेनेचं एक पथक घटनास्थळी रवाना झालं. घटनेबाबत अधिक माहिती अशी की राजस्थानातल्या रतनगडमधील भानुदा गावात हा भीषण अपघात घडला. भारतीय वायुसेनेचं विमान कोसळलं. स्थानिक लोकांनी या अपघाताची माहिती पोलिसांना दिली. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलिसांची एक टीम अपघातस्थळी दाखल झाली. पोलिसांकडून तातडीनं घटनास्थळी बचाव कार्याला सुरुवात झाली. शिवसेना शिंदे गटाचे बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी आमदार निवास येथील कॅन्टीनमध्ये मारहाण केल्याचा प्रकार काल रात्री समोर आलाय. निकृष्ट जेवण दिल्यानंतर आमदार संजय गायकवाड यांनी कॅन्टीनमधील कर्मचाऱ्याला बेदम मारहाण केली. या घटनेनंतर त्यांनी मारहाण केली आणि एकंदरीत घडलेल्या घटनेवरती प्रतिक्रिया दिली. दिलेले जेवण निकृष्ट नाही तर सडलेले जेवण होतं. त्यानंतरच माझी कर्मचाऱ्यांवर झालेली ती प्रतिक्रिया होती, असं आमदार गायकवाड यांनी म्हटलंय. या प्रकरणावर विरोधकांनी संजय गायकवाड यांच्यावरती हल्लाबोल केलाय.
मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाच्या विजयी मेळाव्यांची शिंदेच्या शिवसेनेच्या आमदारांनी धास्ती घेतल्याचे सांगण्यात येत आहे. ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याच्या चर्चेनं मराठीचा मुद्दा मांडण्यात शिवसेना शिंदे गट मागे पडत असल्याची आमदारांमध्ये कुजबूज सुरू असल्याची सूत्रांची माहिती आहे. अशातच मित्रपक्ष भाजपकडून हिंदीचा मुद्दा उचलून धरत असल्याने मतदारसंघात शिंदेच्या आमदारांची गोची झाल्याचे शिवसेनेचे आमदार खासगीत बोलत आहेत. मुंबई म्हटलं की सर्वात आधी डोळ्यांसमोर येतात त्या दोन्ही गोष्टी म्हणजे एक लोकल ट्रेनचा प्रवास आणि खचाखच गर्दी. त्यामुळे मुंबईत येणारा कोणताही नवीन माणूस हा गर्दीलाच पाहून घाबरतो आणि त्याला एकच प्रश्न पडतो की हे रोज कसं काय प्रवास करत असतील. पण हा प्रश्न अगदीच विचारात घेण्यासारखा आहे, कारण दिवसेंदिवस मुंबईत लोक वाढत चाललेत आणि त्यामुळे ट्रेनची स्टेशनवरील गर्दीही रोज सकाळी ऑफिसला जाताना आणि रात्री ऑफिसवरून घरी येताना मुंबईकरांना खचाखच भरलेल्या लोकल ट्रेनमध्ये श्वास कोंडेपर्यंत प्रवास करावा लागतोय. मग याचे परिणाम पाहायला मिळत आहेत ते अपघाताच्या स्वरूपात. अशीच एक घटना घडली आहे ते घाटकोपर रेल्वे स्टेशनवर. सोमवारी घाटकोपर स्थानकावर मुंबईत मेट्रोला मोठी आणि चेंगराचेंगरी सारखी धोकादायक परिस्थितीचा सामना करावा लागत आहे. सह्याद्री सुपरफास्ट मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.